मला माझ्या आईला माझ्या आयुष्यात जिवंत ठेवायचं होतं, मग ती कशी जिवंत राहणार? सावलीच्या रूपातनं, फळाच्या रूपातनं, सुगंधाच्या रूपातनं झाडं वाढली, त्यावर पशुपक्षी बसले, मग मी समजेल ही माझी आईच आहे. हे शब्द आहेत निसर्गप्रेमी मराठमोळा अभिनेता सयाजी शिंदे यांचे. त्यामुळेच त्यांनी आपल्या आईला आठवणीत जिवंत ठेवण्यासाठी सह्याद्री देवराई हा प्रकल्प उभारला. पण मंडळी, पर्यावरण संवर्धनाचा महाराष्ट्रातला एक वस्तुपाठ मानल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यातल्या पालवण परिसरात असलेल्या सह्याद्री देवराई प्रकल्पाला अचानक भीषण आग लागली अशा बातम्या सगळीकडे झळकल्या. त्यामुळे सयाजी शिंदे आणि त्यांच्या टीमनं वर्षानुवर्ष घेतलेल्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरलंय असं बोललं जात आहे. एका बाजूला तपोवनाच्या संरक्षणासाठी लढा देत असताना सयाजी शिंदे यांच्या सह्याद्री देवराई या प्रकल्पाला आग लागायच्या बातम्यांनी ही आग घातपात आहे की अपघात असा प्रश्न अनेकांकडून उपस्थित केला गेला. पण खरंच सह्याद्री देवराईला आग लागली आहे का, की हे एक अफवा आहे आणि सह्याद्री देवराई या प्रकल्पाची सुरुवात कशी झाली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अभिनेते सयाजी शिंदे यांनी उभारलेल्या देवराई प्रकल्पातील काही झाडांना आग लागली आहे, ज्यामध्ये हजारो झाडं, दुर्मिळ औषधी वनस्पती आणि असंख्य पशुपक्षी होरपळून गेल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या होत्या. सोबतच या आगीत जवळपास 2 एकरावरील हजारो झाडं जळून खाक झाली आहेत असं देखील बोललं जात आहे. मात्र ही आग सयाजी शिंदे यांच्या सह्याद्री देवराई या प्रकल्पाला लागली नसून या प्रकल्पाच्या लगत असणाऱ्या पिंपळवाडी शिवारात लागली आहे. हा परिसर सयाजी शिंदे यांच्या प्रकल्पापासून साधारणतः 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. परंतु कालपासून माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांमुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. कारण एका बाजूला तपोवनाचा मुद्दा गाजतोय, त्यात ह्या बातम्यांनी कोणीतरी जाणीवपूर्वक आग लागली असावी असं बोललं जात होतं. मात्र या सगळ्या अफवा आहेत असं समोर आलंय. सयाजी शिंदे यांनी उभारलेला प्रकल्प सुखरूप आहे, परंतु पिंपळवाडी शिवारात लागलेल्या आगीत या परिसरातील झाडांचं नुकसान झालंय. खरं माध्यमांमध्ये बातम्या आल्यानंतर या आगीबद्दल अनेक शंका उपस्थित केल्या जात होत्या. ही आग लागली नसून लावण्यात आली आहे असं देखील बोललं जात होतं. मात्र रात्री आलेल्या अफवांना आज सकाळी पूर्णविराम लावत काही माध्यमांनी घटनास्थळी जाऊन खरी परिस्थिती सांगितली आहे. त्यामुळे या अफवा होत्या हे स्पष्ट झालंय. खरं तर 24 तारखेला संध्याकाळच्या सुमारास सह्याद्रीच्या डोंगर रांगेत अचानक धुराचे लोट दिसू लागले होते आणि हळूहळू सगळीकडे धुराचं साम्राज्य निर्माण झालं होतं. ही आग इतकी भीषण होती की दुरूनच धूर आणि आगीचा प्रकाश दिसत होता. ही घटना स्थानिकांच्या लक्षात येताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तात्काळ वन विभागाला याची माहिती दिली. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच तातडीनं वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला होता आणि त्यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीनं आग आटोक्यात आणली. मात्र वाळलेल्या गवतामुळे आग वाऱ्याच्या वेगानं पसरत होती, त्यामुळे आग विझवण्यात मोठे अडथळे येत होते. अखेर नागरिकांना आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना आग विझवण्यात यश आलं असून या आगीत जास्त नुकसान झालं नाहीये असं सांगितलं जात आहे. खरं तर पिंपळवाडीला लागूनच अभिनेते सयाजी शिंदे यांनी सह्याद्री देवराई या प्रकल्पातून ओसाड डोंगराला हिरवगार करण्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावलंय.
विशेष म्हणजे कडक उन्हाळ्यातही त्यांनी पाण्याचे टँकर लावून त्यांनी इथली झाडं जगवली आहेत. या देवराईत अनेक दुर्मिळ भारतीय वृक्षांची जोपासना केली आहे. या घनदाट जंगलामुळे परिसरात विविध पक्षी आणि सरपटणाऱ्या प्राण्यांचा वावर वाढलाय. त्यामुळे या प्रकल्पाला विशेष महत्त्व प्राप्त झालंय आणि याच प्रकल्पालगत आग लागल्यामुळं पर्यावरण प्रेमींना धक्का बसला होता. मंडळी, सह्याद्री देवराई हा प्रकल्प सयाजी शिंदे यांच्या खूप जवळचा प्रकल्प आहे. BBC मराठीला दिलेल्या एका मुलाखतीत सयाजी शिंदे यांनी या प्रकल्पाच्या संकल्पनेबद्दल सांगितले. एका दिवशी सयाजी शिंदे त्यांच्या आईसोबत गप्पा मारत बसले होते. त्यावेळी त्यांनी त्यांच्या आईला विचारलं, तुझं वय झाले, तू काही दिवसांनी मला सोडून जाशील, पण तुला मी जिवंत कसं ठेवू? त्यातूनच त्यांच्या डोक्यात एक संकल्पना आली आणि त्यांनी त्यांच्या आईची बीजतुला करण्याचं ठरवलं आणि एक कार्यक्रम घेऊन त्यांनी एका बाजूला आईला बसवलं आणि एका बाजूला महाराष्ट्रातील देशी बिया ठेवल्या आणि त्यांच्या वजनाच्या बियांची झाडं लावण्याचा संकल्प केला आणि तेवढी झाडं त्यांनी लावली देखील. सुरुवातीला त्यांच्या मित्रांनी या प्रकल्पाला सयाजी देवराई असं नाव सुचवलं होतं, पण त्यांनी सह्याद्रीला गॉडफादर समजत असल्यामुळे या प्रकल्पाला sahyadri devrai असं नाव दिलं. पुढे बोलत त्यांनी देवराई या संकल्पनेबद्दल देखील माहिती दिली. देवराई म्हणजे पवित्र जंगल असतं. पूर्वी लोक या जंगलातून पूजेसाठी किंवा औषधी कामासाठी झाडांच्या फांद्या तोडल्या तरी आधी ते देवाला वाहत असे आणि नंतर ते घरी घेऊन जात असे. आणि तीच संकल्पना पुढे नेत सयाजी शिंदे यांनी सह्याद्री देवराई संकल्पना उभी केली आणि आज त्यांनी भकास डोंगराला हिरवा शालू अर्पण केलाय. पण त्यांच्या या प्रकल्पाला आग लागल्याच्या अफवांनी सगळीकडूनच हळहळ व्यक्त केली जात होती. खरं तर गेल्या काही दिवसांपासून सयाजी शिंदे तपोवनाच्या रक्षणासाठी मैदानात उतरलेत. झाडं ही आमची आईबाप आहेत, त्यांच्यावरती कोणी हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार नाही. मुख्यमंत्र्यांनी नाशिककरांची जनभावना समजून घेतली पाहिजे. तपोवनात काढण्यात आलेले टेंडर्स चुकीचे आहेत, त्यामुळे तपोवनातील झाडं वाचवण्यासाठी नाशिकमध्ये जे आंदोलन, जो लढा उभा राहिलाय त्याला माझा पाठिंबा आहे असं सयाजी शिंदे यांनी सांगितलं होतं. सोबतच तपोवनातील लहान झाडं तोडता कामा नये अशी भूमिका त्यांनी घेतली होती. यावेळी त्यांनी अत्यंत परखडपणे भाष्य करताना म्हटलं होतं की साधू आले गेले तरी त्यांनी काही फरक पडत नाही, याविषयी माझा अभ्यास नाही, पण झाडं गेली तर नाशिककरांचं नुकसान होईल, इथलं एकही झाड तुटता कामा नये, ही सगळी झाडं वाचली पाहिजेत अशी त्यांची भूमिका घेतली होती. आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांच्या सह्याद्री देवराई या प्रकल्पाला आग लागल्याच्या बातम्यांनी कोणीतरी घातपात केला अशी शंका देखील अनेकांकडून उपस्थित केली गेली. पण या सगळ्या अफवाच आहेत. खरं तर दरवर्षी उन्हाळ्यात डोंगरांना आग लागण्याचं प्रमाण वाढत आहे. त्यात सयाजी शिंदे यांनी उभ्या केलेल्या देवराईला आधीही 13 फेब्रुवारी 2022 मध्ये याच पालवण येथील सह्याद्री देवराईला भीषण आग लागली होती. या आगीमध्ये तब्बल 4 ते 6 एकर परिसरातील हजारो झाडं जळून खाक झाली होती. यामध्ये वड, लिंबू, पिंपळ आणि चिंच यांसारख्या देशी झाडांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यानंतर याच वर्षी मार्च महिन्यातही या परिसरातील डोंगराला आग लागली होती आणि आता याच परिसरातील पिंपळवाडा शिवारात आग लागली आहे. त्यामुळे या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे, मागणी आता केली जाते. खरं तर टँकरच्या पाण्यावर सयाजी शिंदे यांनी झाडे लहानाची मोठी केली आहे. असं संकट त्यांच्या प्रकल्पावर देखील येऊ शकतो. त्याच्यामुळे या घटनेनंतर आता प्रशासनाने आगीच्या कारणांची सखोल चौकशी करावी आणि या घटनेपासून सीख घेऊन देवराईसारख्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या सुरक्षेसाठी फायर लाईन किंवा इतर कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरत आहे. मंडळी, सयाजी शिंदे यांनी उभ्या केलेल्या या सह्याद्री देवराईबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि खरंच ही आग अपघात आहे की घातपात? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.